बोटावर ठेवलं, बोटाच्या टोकावरती ठेवलं, तर माहिती आहे तुम्हाला प्रयोग नाही, तुम्ही आधीच हसलात म्हणून ठीक आहे, हरकत नाही. तर हे खाली पडतं कारण गुरुत्वाकर्षणाचा.
ते एन एस एसच्या शिबिरातून आलेत.
अच्छा, बरं.
हां.
तर आणखी कोण नवीन ज्यांना माहिती नाही असे त्यांनी हात वरती करा. ओके, चला, ठीक आहे, एवढे तरी आहे ना. तर हे पडतं कारण गुरुत्वाकर्षणाचा नियम. आता जर मी ह्याच्या या बाजूला वजन ठेवलं, म्हणजे आता वजन म्हणून माझ्याकडे सध्या माझ्याकडे पट्टा आहे, बेल्ट आहे. ह्या बेल्टला असं एक लोखंडी इथे बक्कळ आहे, म्हणजे ते वजन आहे. हे वजन जर मी इथे अडकवलं आणि त्यानंतर मी ह्या बोटावरती जर या टोकावरती ठेवलं तर ते राहणार की पडणार? पडणारच ना, पडायलाच पाहिजे ना, कारण वजन न ठेवता जर पडतं तर वजन ठेवलं तर पडणारच पाहिजे ना, टोकावरती कसं राहू शकता. पण तो बुवा बाबा काय सांगतो, भोंदू बाबा, की माझ्या अंगामध्ये दैवी शक्ती आहे आणि त्या दैवी शक्तीच्या सहाय्याने चमत्काराचा प्रयोग मी करून दाखवणार. तो दावा करतो मी चमत्कार करतो, माझ्या अंगात दैवी शक्ती आहे, आणि हा तो गुन्हा करतो आणि तुम्हाला फसवतो आणि आपण फसतो, आणि असं सांगून तो तुम्हाला तुमच्याकडून वाटेल तशी दक्षिणा उकरतो. रेडी, वन टू, पण त्याआधी तो एक मंत्र मारतो, काहीतरी मंत्र बोलतो, असं बोटावर ठेवतो आधी आणि आबरा का डाबरा फट स्वाहा असं काही बोलतो. पण आमचा मंत्र काय आहे? मूठ भूत भानामती करणी मूठ, भूत भानामती करणी मूठ, आणि विज्ञान म्हणते सब कुछ झूठ. हा मंत्र आम्ही मारतो. Ready, one two one two three. आणि हा चमत्कार बघितल्यानंतर भोळे भाबडे लोक, अशिक्षित लोक, सुशिक्षित सुद्धा फसतात आणि म्हणतात की बापरे बाबा, तुमच्या चमत्कार आमच्या आमची समस्या दूर करून द्या, आणि तो पैसे उकळतो. मग हे याच्या मागचं कारण काय कोण सांगू शकतं? नवीन पैकी ज्यांना माहिती नाही काय कारण आहे? हे हे जर वजन न ठेवता जर पडत होतं, त्यानंतरचा प्रयोग आहे.